तुम्हाला सर्वांना नमस्कार. आज आपण इयत्ता दुसरीसाठी पाढे लेखन वाचन शिकणार आहे. बे ते 10 पाढे आपल्याला या ठिकाणी बे ते 10 पाढे इयत्ता दुसरीसाठी आपल्याला आज शिकायचे आहेत. तर पाढे आपण कशासाठी शिकतो? पाढे आपण का पाठ करायचे? तर गणित विषय आपल्याला पक्का करायचा जर असेल तर पाढे हे आपल्याला पाठ पाहिजेत आणि ते आपल्याला बिन पाहता लिहिता आले पाहिजेत. तर यासाठी आज आपण या ठिकाणी बे ते 10 पाढ्यांचं लेखन आणि वाचन या ठिकाणी शिकणार आहोत. तर तुम्ही सर्वांनी या ठिकाणी लक्षपूर्वक फळ्याकडे बघायचं आहे. मी या ठिकाणी पाढे बे ते 10 पाढे या ठिकाणी मी लिहितो. बे ते 10 पाढे आपल्याला या ठिकाणी आता लेखन वाचन कशा पद्धतीने करायचं ते शिकायचं आहे. तर आता आपण <clears throat> सुरू करूया. सर्वांनी फळ्याकडे लक्ष द्यायचं आहे. या ठिकाणी मी फळ्यावरती <clears throat> अशा आडव्या रेषा आणि उभ्या रेषा ओढलेल्या आहेत, बॉक्स केलेले आहेत. त्या बॉक्सच्या मध्यभागी आपल्याला पाढे लेखन करायचं आहे. तर सुरुवातीला आपण बे पासून सुरुवात करूया. बे एक बे, बे दुने चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे दहा, बे सक 12, बे साते 14, बे आठे 16, बे नवे 18, बे दहा 20. याप्रमाणे आपण बेचा पाढा लिहिलेला आहे. आता आपण तीनचा पाढा लिहूया. तीन एके तीन, तीन दोने सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक 12, तीना पाचे 15, तीन सक 18, तीना साता 21, तीना आठे 24, तीन नव्वे 27, तीन दहा 30.
4 एके 4, 4 दुने 8, 4 त्रिक 12, 4 चौक 16, 4 पंचे 20, 4 सक 24, 4 साते 28, 4 आठे 32, 4 नवे 36, 4 दहा 40. सर्वांनी लक्ष देऊन बघायचंय फळ्याकडे. आता 5चा पाढा. 5 एके 5, 5 दोने 10, 5 त्रिक 15, 5 चौक 20, 5 5 25, 5 सक 30, 5 साते 35, 5 आठे 40, 5 नव्वे 45, 5 दहा 50. 6 एके 6, 6 दुने 12, 6 त्रिक 18, 6 चौक 24, 6 पंचे 30, 6 6 36, 6 साते 42, 6 अठ्ठे 48, 6 नवे 54, 6 नवे 54, 6 दहा 60. 7 एके 7, 7 दुने 14, 7 त्रिक 21, 7 चौक 28, 7 पाचा 35, 7 सकम 42, 7 साती 49, 7 आठी 56, 7 नवे 63, 7 दहा 70. समजतं ना? पाढे लेखन वाचन आपण या ठिकाणी शिकतोय. आता 8चा पाढा. 8 एके 8, 8 दुने 16, 8 त्रिक 24, 8 चौक 32, 8 पंचे 40, 8 सक 48, 8 साती 56, 8 आठी 64, 8 नवे 72, 8 दहा 80.
9 एके 9, 9 दुने 18, 9 त्रिक 27, 9 चौक 36, 9 पाचा 45, 9 सक 54, 9 साता 63, 9 आठे 72, 9 9 81, 9 दहा 90. आता शेवटचा 10चा पाढा आपण लिहिणार आहोत. 10 एके 10, 10 दुने 20, 10 त्रिक 30, 10 चौक 40, 10 पाचे 50, 10 सक 60, 10 साते 70, 10 आठे 80, 10 नवे 90, 10 दहा 100. अशा प्रकारे आपण आज या ठिकाणी बे ते 10 पाड्यांचं लेखन या ठिकाणी केलेलं आहे. तर आता हे पाढे आपण लिहिलेले आहेत. आता एक वेळा या पाढ्याचं मी वाचन करतो, तुम्ही तिथे लक्ष द्यायचं आहे. <clears throat> बे एक बे, बे दोने 4, बे त्रिक 6, बे चौक 8, बे पंचे 10, बे सक 12, बे साते 14, बे आठी 16, बे नव्वे 18, बे दहा 20. 3 एके 3, 3 दुणे 6, 3 त्रिक 9, 3 चौक 12, 3 पाचे 15, 3 सक 18, 3 साता 21, 3 आठे 24, 3 नव्वे 27, 3 दहा 30. 4 एके 4, 4 दुणे 8, 4 त्रिक 12, 4 चौक 16, 4 पंचे 20, 4 सक 24, 4 सत्ते 28, 4 आठे 32, 4 नवे 36, 4 दहा 40. 5 एके 5, 5 दुणे 10, 5 त्रिक 15, 5 चौक 20, 5 पाचा 25, 5 सक 30, 5 साते 35, 5 आठे 40, 5 नवे 45, 5 दहा 50. आता 6चा पाढा. <clears throat> 6 एके 6, 6 दुणे 12, 6 त्रिक 18, 6 चौक 24, 6 पंचे 30, 6 सहा 36, 6 साते 42, 6 अठ्ठे 48, 6 नवे 54, 6 दहा 60. 7 एके 7, 7 दुणे 14, 7 त्रिक 21, 7 चौक 28, 7 पाचा 35, 7 सकम 42, साती साती 49, साती आठी 56, सात नवे 63, सात दहा 70. आठ एके आठ, आठ दुणे 16, आठ त्रिक 24, आठ चौक 32, आठा पंचे 40, आठ सक 48, आठी साती 56, आठी आठी 64, आठ नवे 72, आठ दहा 80. नऊ एके नऊ, नऊ दुणे 18, नऊ त्रिक 27, नऊ चौक 36, नवा पाचा 45, नऊ सक 54, नवा साता 63, नवा आठे 72, नऊ नऊ 81, नऊ दहा 90. 10 एके 10, दहा दुणे 20, दहा त्रिक 30, दहा चौक 40, दहा पाचे 50, दहा सक 60, दहा साते 70, दहा आठे 80, दहा नवे 90, दहा दहा 100. अशा प्रकारे आज आपण इयत्ता दुसरीसाठी बे ते 10 पाढे याचं लेखन केलेलं आहे आणि वाचन केलेलं आहे. तर तुम्ही दररोज एक वेळा याप्रमाणे बे ते 10 पाढे तुमच्या चौकटी वहीमध्ये तुम्ही रोज लिहायचे आणि वाचायचे. जर असं तुम्ही केलं, रोज लिहून वाचले, तर हे पाढे तुमचे काय होतील? पाठ होतील. समजलं सगळ्यांना? तर तुम्हाला आता मी गृहपाठसाठी बे ते 10 पाढे याचा फोटो तुम्हाला देणार आहे. मी टेलिग्राम चॅनलमध्ये बे ते 10 पाढ्याचा फोटो तुम्हाला मी पाठवणार आहे, तो तुम्ही तिथून बघून ते पाढे तुमच्या वहीमध्ये लिहायचे. समजलं सगळ्यांना पाढे? चला.